नमस्कार मंडळी, Pride kokan या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कोकणात घर बांधण्यासाठी एनए जागा शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आमराईमध्ये राहत्या लोकवस्तीजवळ बाजारपेठ, वैद्यकीय सुविधा, शाळा, कॉलेजेस, रेल्वे स्टेशन, जिल्हा मुख्यालय, नॅशनल हायवे यापासून जवळ असलेले असे कमीत कमी तीन गुंठे आकारापासूनचे एन ए प्लॉट्स येथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आमच्या अनेक ग्राहकांनी येथे जागा खरेदी करून घर बांधण्यासाठी सुरुवात देखील केलेली आहे. प्रत्येक प्लॉटसाठी पाण्याची, विजेची, प्लॉटसाठी चिरेबंदी कंपाऊंडची सोय येथे केलेली आहे. बारा मीटर आणि नऊ मीटर रुंदीची प्रशस्त अशी जागा अंतर्गत रस्त्यांसाठी मोकळी ठेवलेली आहे. पंधरा हजार चौरस फुटांपेक्षा जास्त जागा ओपन स्पेस म्हणून उपलब्ध करून दिलेली आहे. प्रत्येक प्लॉटचे स्वतंत्र सातबारा आणि स्वतंत्र नकाशा बनवण्यात आलेले आहेत. कुडाळ, मालवण, कणकवली या शहरांपासून ही जागा मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच वाहनाने फक्त तीस मिनिटांच्या अंतरावर आहे. महत्त्वाची ठिकाणं जसं की बाजारपेठ, वैद्यकीय सुविधा, शाळा, कॉलेजेस, मुंबई गोवा नॅशनल हायवे, Sindhudurg जिल्ह्याचं मुख्यालय ओरोस, रेल्वे स्टेशन हे सर्व येथून पाच ते आठ मिनिटांच्या अंतरावर आहे. मंडळी, आमराईमध्ये वाडी वस्तीपासून ही जागा जवळच असल्याने प्लॉट खरेदी करून तुमच्या प्लॅननुसार तुम्ही येथे घर बांधून राहायला येऊ शकता. त्यामुळे जागा घेऊन घर बांधण्यासाठी हा एक चांगला पर्याय ठरू शकेल. येथील जागांचे दर दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. जास्त वेळ न दवडता तुमच्या आवडीचा प्लॉट येथे आजच बुक करा. जागेचे दर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही देत आहोत, ते तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.